निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो.
हा.
हा बोला ताई.
काय नाही, मला छोटासा अनुभव सांगायचा होता.
हा सांगा ना ताई.
आता नवीनच आहे.
हा.
तर माझा जरा घरात त्रास होतो आणि तब्येतही बरी नसती. मध्ये मी सा साताचं पारायण केलं गुरुचरित्राचं अधिक महिन्यामध्ये.
हा का? हा हा.
हॅलो.
हा बोला बोला.
तर मी असं इथं शंकर महाराजांचा मठ आहे, तिथं गेले होते, दर्शन घेतलं, अकरा माळी जप केलं, मंत्र म्हटले आणि दर्शन घेऊन बाहेर निघाले.
हा. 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 हम्म हम्म.
थोडेसे आले पुढं आणि एक माणूस आला आणि म्हटलं मला म्हणलं कुठं जायचं, म्हटलं घरी. तर म्हटलं आपण कोण, मला विचारलं तुमचं गाव काय, तर म्हटलं आमचं गाव इकडे पानशीच्या इकडे आहे.
हम्म. हा. हा हा.
तर म्हणलं मी बी तिकडचाच आहे, शिरकुलीचा भगत आहे, आमची कुलदेवी शिरकुली.
हा हा.
तर हा आणि परत मला म्हणतात बघ माझं कपाळ बघ, माझं कपाळ बघ.
अरे बापरे! हा.
कपाळाकडे बघितलं तर गंध दिसला, असं उंच पुरं अगदी पायजमा शर्ट घातलेला माणूस बघ.
हा. हा हा.
हॅलो.
हा बोला बोला ना ताई.
हा मला काय म्हणतात ते घ्यायचं ते कसं घेता येईल कळत नाही बघा.
नाही होईल सगळं व्यवस्थित ताई.
हॅलो.
हा होईल सगळं व्यवस्थित.
हॅलो.
हा बोला बोला.
मला आहे ना काय म्हणतात ते समजा ना मला.
अच्छा अच्छा.
काय तुमच्या ह्याच्यात तुमच्या ह्याच्यात व्हायला काय म्हणतात?
त्यांना केंद्रे दादांना विचारा ताई. हा स्वामी ओम चॅनलला ना?
हॅलो.
हा बोला ना ताई.
हो, मला तुमच्याकडनं काय विद्या काय म्हणतात बघा मला
मी सेवा देत नाही. मी सेवा देत नाही.
ते पाहिजे होतं, ते कुठं मिळेल?
मी सेवा देत नाही ताई, आपल्याकडे काही नाही.
हा सेवा सेवा हो सेवा
हं? हा नाही आपण नाही देत.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गुरुसेवा पाहिजे.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.